रोहा शहर आणि परिसरातील नागरिकांना अत्याधुनिक आरोग्य सेवा उपलब्ध करून देण्यासाठी स्थापन करण्यात आलेल्या गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल या पन्नास खाटांच्या सुसज्ज रुग्णालयाचे उद्घाटन रविवारी खासदार सुनील तटकरे यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात पार पडले. या प्रसंगी महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे, आमदार अनिकेत तटकरे, डॉक्टर महेश बालसेकर, डॉक्टर पल्लवी सापळे, डॉक्टर अनुज साठे, डॉक्टर अमोल सुडके, डॉक्टर निशिकांत पाटील, डॉक्टर मनीषा विखे, वरदा तटकरे, वेदांती तटकरे, अजय कुमार एडके आदी मान्यवर उपस्थित होते. उद्घाटन प्रसंगी खासदार सुनील तटकरे म्हणाले, रोहेकरांच्या सेवेसाठी सर्व अत्याधुनिक सुविधा असलेले गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल तयार झाल्याने नागरिकांना उत्तम आरोग्यसेवा मिळणार आहे. काही महिन्यांपूर्वी घडलेल्या मोठ्या अपघाताच्या वेळी असे रुग्णालय असते तर अनेकांचे जीव वाचले असते. डॉक्टरांना निदानासाठी आवश्यक सर्व तपासण्या आणि सुविधा येथे उपलब्ध आहेत. त्यामुळे उपचाराची प्रक्रिया अधिक वेगवान आणि परिणामकारक होईल. त्यांनी पुढे सांगितले की रोहाच्या नागरिकांची दीर्घकाळाची मागणी पूर्ण झाली असून हे हॉस्पिटल परिसरातील आरोग्य सेवेला नवीन दिशा देईल.
कालावधीमध्ये चिकित्सा खूप मोठ्या प्रमाणावरती वाढली आहे. हे रक्ताची चिकित्सा असेल, इतर म्हणजे ज्याला आपण पॅथॉलॉजी म्हणतो, ही अद्ययावत पद्धतीची आहे. आणि आता सगळे नवीन सगळे डॉक्टर्स या सगळ्या चिकित्सा झाल्याच्या नंतरच, म्हणजे ब्लड टेस्ट असतील किंवा इतर काय असतील, हे सगळे झाल्याच्या नंतरच उपचार त्या ठिकाणी सुरू करतात. याचं कारण त्यांना अचूक निदान त्या ठिकाणी करत असतं आणि ज्यावेळेला अचूक निदान होतं त्यावेळेला त्याच्यावरचे उपचार करणं सोयीचं त्या ठिकाणी त्यानिमित्ताने होऊ शकत असतं. <clears throat> आपण पाहिलं की अनेक वेळेला मागे एकदा ज्यावेळेला ॲक्सिडेंट झाला त्यावेळेला आपल्या सर्वांच्या मनामध्ये उद्रेक तयार झाला. इथं वैद्यकीय सेवा असती तर तशा पद्धतीचे उपचार त्या ठिकाणी होऊ शकले असते. आता ती वैद्यकीय सेवा या निमित्ताने उपलब्ध झालेली आहे. आणि यामध्ये त्यांनी सांगितलं की I C U, trauma care, चोवीस तास आपत्कालीन सेवा, त्याच्यानंतर हृदयरोग, मेंदूविकार, कॅन्सरचे उपचार, किडनीचे लेसर शस्त्रक्रिया, स्त्रीरोग प्रसूती तज्ज्ञ, हाडाचे आणि मानवी वयाची शस्त्रक्रिया, नेत्ररोग शस्त्रक्रिया, या सगळ्या सुविधा या ठिकाणी या निमित्ताने आता उपलब्ध होणार आहेत. यापुढे तशाच पैलच्या वैद्यकीय उपचारासाठी मुंबईला जावं लागणार नाही याची खबरदारी डॉक्टर रत्नदीप गवळी, तन्वी, तुम्ही सगळेजण निश्चितपणाने घ्याल. आणि ज्यावेळेला सुरुवात होते त्यावेळेला आपापच प्रत्येक रुग्णांच्या मनामध्ये, रुग्णांच्या बरोबर त्यांच्या नातेवाईकांच्या मनामध्ये अनेक वेळेला शंकेचं काहूर उमटत असतं. आणि त्यावेळेला ज्यावेळेला डॉक्टरकडे किंवा रुग्णालयामध्ये पेशंट रुग्ण दाखल होत असतो त्यावेळेला त्यांच्या मनामध्ये अनेक अनेक शंका त्या ठिकाणी त्यानिमित्ताने उपस्थित होत असतात. पण तत्काळ वैद्यकीय सेवा मिळाली तर आपापच तो रुग्ण त्या संबंध सावटातून मुक्त होतो आणि पूर्णपणाने निरामय आयुष्य जगण्यासाठी त्यानिमित्ताने उपलब्ध होऊ शकतो. अशी सेवा आज रोहेकरांच्यासाठी या निमित्ताने उपलब्ध झालेली आहे.
महिला व बालविकास मंत्री अदिती तटकरे यांनी आपल्या मनोगतात सांगितले की अपघात, हार्ट अटॅक किंवा आपत्कालीन परिस्थितीत रुग्णाला उपचार मिळण्यासाठी पहिला गोल्डन आवर अत्यंत महत्त्वाचा असतो. रोह्यात या दर्जाचे हॉस्पिटल उपलब्ध झाल्याने तो विलंब टळेल आणि अनेकांचे जीव वाचतील. गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल हे खऱ्या अर्थाने जनतेसाठी जीवनदान ठरणार आहे. यावेळी डॉक्टर महेश बालसेकर, डॉक्टर पल्लवी सापडे आणि डॉक्टर अमोल सुडके यांनीही आपली मनोगते व्यक्त केली. गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे संचालक डॉक्टर रत्नदीप गवळी यांनी प्रस्तावना करताना सांगितले की रोहा परिसरातील सर्वसामान्य नागरिकांना अत्याधुनिक आरोग्यसेवा उपलब्ध करून देण्याच्या उद्देशाने हे हॉस्पिटल सुरू करण्यात आले आहे. प्रत्येकाने या आरोग्यसेवेचा लाभ घ्यावा. त्यांनी पुढे सांगितले की हॉस्पिटलच्या स्थापनेत आमदार अनिकेत तटकरे यांनी खूप मेहनत घेतली असून मोलाचे सहकार्य केले आहे. हा कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी राजेश टेलर, रोहन पंदारे आणि तन्वी पंदारे यांनी मेहनत घेतली. गॅलेक्सी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचे उद्घाटन हे केवळ एक वैद्यकीय प्रकल्प नसून रोहा व परिसरातील जनतेसाठी आधुनिक, सुलभ आणि विश्वासार्ह आरोग्य सेवेचा नवा टप्पा ठरणार आहे.
Janoday करिता विनायक पाटील, पेण.